शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी बळीराम गाडेकर. आज आहे 2 मार्च 2025. तर आज आपण 20 मार्चपर्यंतचा हवामान अंदाज देत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण मराठवाडा, पूर्व विदर्भ तसेच पश्चिम विदर्भ या तीन विभागाचा हवामान अंदाज देत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आजपासून 4 मार्चपर्यंत या तिन्ही भागामध्ये एक दुपारनंतर किंचित ढगाळ वातावरण दिसेल आणि याच काळामध्ये किंचित धुई व धुरकट वातावरण राहील आणि दुपारनंतर वाहतुळी सुटतील आणि पाऊस नाही. शेतकरी बंधूंनो, 5 मार्च ते 20 मार्चपर्यंत आपल्याला तापमानामध्ये एक चढ उतार दिसेल. तर तो असा एक 5 मार्च तर 10 मार्चपर्यंत या तिन्ही भागामध्ये दिवसाचे कमाल तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअस एवढे राहील आणि किमान तापमान एक 18 अंश सेल्सिअस राहील. त्यामुळे काय होईल, दिवसा कडक ऊन जाणवेल आणि रात्री थंडी जाणवेल. शेतकरी बंधूंनो, एक 10 मार्च ते 20 मार्चपर्यंत या तिन्ही भागामध्ये कमाल आणि किमान तापमानामध्ये 2 अंश सेल्सिअसना वाढ होईल. शेतकरी बंधूंनो, एक 4 मार्च पासून एक उत्तरेकडून तासी 35 ते 40 किलोमीटर वेगाने हवा सुटेल. ती हवा एक 7 ते 8 मार्चपर्यंत राहील. तर शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.